नमस्कार, या नोडीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर TAIT 2025 या परीक्षेसंदर्भामध्ये बऱ्याच उमेदवारांच्या मनामध्ये संभ्रम होते, परंतु परीक्षा परिषदेने आज एक पत्रक काढून ही परीक्षा या ठिकाणी वेळेतच होईल या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांच्या मनामधील जो संभ्रम आहे तो दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सुद्धा सकाळीच मेसेज टाकलेले होते की या ठिकाणी परीक्षा कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढे जाण्याची शक्यता नाही. तर या पत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे त्या ठिकाणी पाहूया, ज्याच्यामुळे तुमच्या मनातील जो काय संभ्रम आहे परीक्षे बाबतीतला तर तो या ठिकाणी पण नक्कीच दूर होईल. तर त्यापूर्वी जर तुम्हाला टेटसाठीची फास्टट्रॅक बॅच जॉईन करायची असेल तर विजय पो 2.0 नावाची बॅच तुम्हाला एक्झाम नीती नावाच्या ॲप्लिकेशनवरती अवेलेबल आहे. तुम्ही एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर डाउनलोड करून घ्या आणि 1000 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी हे विषय IBPS pattern अनुसार शिकवले जात आहेत. तसेच तुम्हाला जर टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल, शेवटच्या दिवसामध्ये तुम्ही जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढी तुमचे जे मार्क आहे, तुमचे जे वेळेचं मॅनेजमेंट आहे ते होत असतं. तर IBPS pattern अनुसार या सर्व टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल आहेत फक्त 249 मध्ये. तर या टेस्ट सिरीज तुम्हाला जॉईन करायच्या असतील तर onlineabhyas.com या वेबसाईटला जाऊन व्हिजिट करा, तुम्हाला त्या ठिकाणी जॉईन करता येईल. तसेच ऑनलाईन अभ्यास नावाचं ॲप्लिकेशन तुम्ही मोबाईलवरती घेऊनही याची प्रॅक्टिस तुम्हाला करता येईल. आता या ठिकाणी जे पत्रक प्रसिद्ध केलेलं आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की 10/5/25 पर्यंत मुदत देण्यात आली होती ऑनलाईन अर्ज करण्यासाठी, परंतु ही 14/5 पर्यंत करण्यात आलेली होती, म्हणजे उद्यापर्यंत शेवटची तारीख असणार आहे. उद्या शेवटची तारीख असेल, तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे असतील TAIT 25 साठी तर उद्याच्या 12 वाजेपर्यंत तुम्हाला रात्रीच्या 12 पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येतील. त्यानंतर कोणत्याही परिस्थितीमध्ये पण मुदत मिळणार नाही, कारण आज हे पत्रक प्रसिद्ध झाले त्याच्यामुळे नंतरची मुदत मिळणार नाही ही शक्यता आहे. आता या ठिकाणी TAIT 25 परीक्षा पुढे ढकलण्याबाबत आणि इतर अडचणीबाबत YouTube channel, social media platform व अन्य माध्यमाद्वारे अनधिकृत बाबी प्रसिद्ध होत आहे. त्याच्यामुळे बघा, मी तुम्हाला वारंवार सांगतो या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून ज्या गोष्टी आहेत त्याच गोष्टी पण सांगण्याचा मी प्रयत्न करत असतो, ज्या गोष्टी नाही त्या मी कधीही पण सांगत नाही. आणि त्याच्यामुळे पहा ही जी परीक्षा आहे ती होणारच आहे. आता बऱ्याच जणांकडून या ठिकाणी परीक्षा पुढे जाईल अशा प्रकारे या ठिकाणी सांगितलं गेलं, परंतु अजून तसं काहीही होणार नाही. आता मग या पत्रकाद्वारे हेच आपल्याला प्रश्न म्हणजे सिद्ध होतंय की या ठिकाणी कोणत्याही प्रकारे ही परीक्षा पुढे जाण्याची शक्यता नाही. त्यामुळे परीक्षार्थ्यांमध्ये पण संभ्रम निर्माण होऊन परीक्षा परिषदेच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होत असल्याचं दिसून येत आहे. आणि मग त्याच्यामुळेच या ठिकाणी परीक्षा परिषदेने हे आजचं पत्रक काढून या कार्यालयाचे दिनांक 21/3/25 म्हणजे त्यांनी सांगितलं की 21/3 या बाबतीमध्ये सूचना प्रसिद्ध झाल्या होत्या की जे TAIT परीक्षेचं आयोजन हे आहे ते मे आणि जून 25 मध्ये केलं जाईल. या बाबतीत सूचना आधीच 21/3 देण्यात आलेली होती आणि त्याच्यामुळे परीक्षार्थ्यांनी YouTube channels आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे दिलेल्या जाणाऱ्या बातम्या किंवा अफवांवरती विश्वास न ठेवता परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावरील वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना आणि माहितीचं अवलोकन करावं. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवरती या व्यतिरिक्त अन्य माध्यमातून प्रसिद्ध होणाऱ्या चुकीची माहितीमुळे विद्यार्थ्यांचं किंवा उमेदवारांचं नुकसान झाल्यास परीक्षा परिषद हे कार्यालय जबाबदार असणार नाही. त्याच्यामुळे संकेतस्थळावरील माहिती अनुसार कार्यवाही करावी. आणि सगळ्यात महत्त्वाचे या ठिकाणी सांगितलेलं आहे की जी सदर परीक्षा आहे ती नियोजित केल्याप्रमाणे घेण्यात येणार आहे. म्हणजे बघा की परीक्षा ही कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढे जाणार नाही. म्हणजे या पत्रकावरून तरी समजते या ठिकाणी ऐनवेळी काही निर्णय या ठिकाणी जर बदलले तर त्या बाबतीमध्ये आपल्याला परीक्षा परिषद कळवेल. परंतु या ठिकाणी अनधिकृतपणे जर तुम्हाला कोण म्हणत असेल की परीक्षा पुढे जाईल किंवा असं काही, त्याच्यावरती सध्या तरी विश्वास ठेवू नका. कारण मी काय म्हणतो की या ठिकाणी बघा, परीक्षा पुढे गेली तर या ठिकाणी पण सगळ्यांचा फायदाच होणार आहे, परंतु परीक्षा पुढे जाईल हा जर आपल्या मनामध्ये एक आशावाद निर्माण झाला त्या ठिकाणी आपण अभ्यासाकडे थोडंसं दुर्लक्ष करतो. त्यामुळे मी सकाळी सुद्धा एक मेसेज टाकलेला होता की तुमचा अभ्यास तुम्ही करा, परीक्षा ही वेळेनुसार होईल. जर समजा परीक्षा पुढे गेली तर त्या बाबतीमध्ये आपला परीक्षा परिषद कळवेल, शासन कळवेल, त्यावेळेस आपण त्या अनुसार पत्राची या ठिकाणी जी माहिती आहे ती घेऊया. परंतु सध्या तरी जे वेळ आपल्याला ठरवण्यात आले आहे, म्हणजे जे काय दिनांक दिलेला आहे तर त्याच दिनांकानुसार परीक्षा घेतली जाणार आहे. हे तुम्हाला या पत्रकावरून सिद्ध झालेलं दिसेल की सदर परीक्षा ही नियोजित केल्याप्रमाणेच घेण्यात येणार आहे. तर बघा, आजचं हे पत्र आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी कोणत्याही गोष्टीवरती इकडं तिकडं ऐकीव माहितीवरती विश्वास न ठेवता आपला अभ्यास चालू ठेवा आणि त्या ठिकाणी तुमची जी प्रॅक्टिस आहे ती करा. तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल तर तुम्ही टेस्ट सिरीज onlineabhyas.com या वेबसाईटला जॉईन तुम्हाला करता येईल. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तसेच एक्झामनीती नावाच्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच जॉईन करता येईल, तीही तुम्ही जॉईन करू शकता, ज्याचा तुम्हाला फायदा येणाऱ्या परीक्षेमध्ये पण नक्की होईल. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक करून शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वांना धन्यवाद.